रस्त्याची हालत बघताय. या रस्त्याची एक विशिष्ट गोष्ट अशी आहे, या रस्त्यावरती म्हणजे इथून पुढे आपण फक्त 1 किलोमीटर पुढे गेलो, एक अशी विशेष जागा तयार आहे आपल्या इकडं, म्हणजे भारतात किंवा महाराष्ट्रात. तिथे एक विशिष्ट समाजाच्या लोकांना घर घेण्यावर एकदम बंदी आहे. एकही घर भेटणार नाही तिथं, फक्त 1 किलोमीटर. याचा अर्थ काय होतो का, ते फक्त धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती लोकांना डम्पिंग ग्राउंडसारखं आहे. म्हणजे धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती फक्त मूर्ख बनवून आणि त्यांना जे मेन काम आहे म्हणजे सरकारचं, ते करायचं नाही. सरकारचं जे काम आहे नागरी सुविधा देणे, अन्न, वस्त्र, निवारा हे बघणे, ते न करता फक्त फक्त आणि फक्त जातीच्या नावावरती, धर्माच्या नावावरती मूर्ख बनवून ठेवायचं. इथून फक्त 1 किलोमीटरवरती तो भाग चालू होतो. तिथे जाण्यासाठी लोकांना हे असे म्हणजे रस्ते दिलेले आहेत. आता आज पाऊस नाही आहे म्हणून ठीक आहे, नाही तर इथं पूर्ण पाणी भरलेलं असतं या रस्त्यावरती. आता पुढं एक खड्डा आहे, गाड्या दिसत असतील तिथून येताना. हाच तो खड्डा, पाणी, याच्यातून गाड्या जाणार, लोक पडणार. एक फायदासुद्धा मी तुम्हाला दाखवतो. मी इकडून जात नाही, मी या बाजूने जातो आता. इथून जाताना एकदम म्हणजे एकदम गाववाली फिलिंग येते. गावात चारीमधून जाताना रस्त्याने एकदम तशी फिलिंग येते. मला आवडतं सुद्धा. हे बघा, छोटीशी चारी आहे, म्हणजे ते पाण्यातून जावं लागणार नाही हे असं है ना. वा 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 वा, किती छान. हे गाडीवाले गाड्या धुत आहेत तिथं. आणि हा तो खड्डा, याच्यातून गाड्या जातात. मी पायी चालत इथपर्यंत आलेलो आहे. हीच ती बॉर्डर. याच्या पुढं विशिष्ट जातीच्या लोकांना घर घेता येत नाही. इथं फोटो पण आहे बघा. आणि रस्ते असे खड्डे खड्डेचे रस्ते. पुढे मग असे छोटे छोटे डम्पिंगसुद्धा आहे कचऱ्याचे.
हे बघा. मागे दाखवलं त्याच्यानंतर हा चौथा म्हणजे अशी जागा आहे जिथं कचरा फेकला जातो. ते पुढेपर्यंत आहे. ते मी पायी पायी तिथून इथपर्यंत आलो. किती मिनटं लागले असतील मला? 3 मिनटं लागले असतील. आणि पुढं म्हणजे इथून चालू होतं. फक्त जे काही विशिष्ट जातीच्या लोकांना घरू देऊ देणार नाही. म्हणजे परप्रांतीय चालतील, पण हे बघा, हे पुन्हा असं डम्पिंगसारखं आहे. आता इथून पुढं मी व्हिडिओ संपवणार आहे आणि बसमध्ये बसणार आहे, भेटली तर. बसचं एक विशेष असं आहे माहिती आहे का, बस तुम्हाला स्टेशनपासून 2 किलोमीटर लांब थांबवेल बरं का, आणि तिथून तुम्हाला पायी पायी जायचं आहे. चला, व्हिडिओ थांबवतो. पुढच्या चौकातून मी बस किंवा रिक्षा पकडून स्टेशनला जाणार. Thank you.